नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत अशी dal gandori कशी तयार करायची ते पाहणार आहोत. खास करून खानदेशामध्ये, विदर्भामध्ये, वऱ्हाडामध्ये प्रसिद्ध असलेली ही डाळ गंडोरी आज आपण मलकापूर पद्धतीने कशी तयार करायची ते पाहणार आहोत. मोठमोठ्या प्रमाणामध्ये ही भाजी विदर्भात, खानदेशामध्ये भंडाऱ्यासाठी, पार्टीसाठी आवर्जून तयार केली जाते. यापूर्वी खानदेश पद्धतीने ही भाजी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मलकापूर पद्धतीने डाळ मिरचीची भाजी तयार करण्यासाठी कुकरमध्ये इथे मी पाऊण वाटी तुरीची डाळ घालते आहे. तुरीची डाळ स्वच्छ आपल्याला एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. या भाजीसाठी फक्त तुरीची डाळच आपल्याला घ्यायची आहे. एक दोन पाण्याने डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये शिजण्यासाठी अंदाजाने मी अर्धा ग्लास सुरुवातीला पाणी घालते आहे. या डाळीसोबत आपल्याला आंबट चुकासुद्धा शिजवून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराची आंबट चुक्याची जुडी सर्वात आधी स्वच्छ मी धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. हा आंबट चुका डाळीसोबतच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ही भाजी खानदेश पद्धतीने तयार करत असताना यामध्ये टोमॅटो आणि वांगंसुद्धा घातलं जातं. आता यामध्ये दहा ते पंधरा झणझणीत तिखट चवीच्या मिरच्या तुकडे करून मी इथे घातलेले आहे. एक वाटी भरून शेंगदाणे आणि एक वाटी भरून सुकं खोबऱ्याचे काप आहे ते सुद्धा मी इथे घालते आहे. मिरची गोल तुकड्यांमध्ये कापलेली आहे. या तुकड्यांना गंडोऱ्या असं म्हणतात आणि डाळीला गावाकडे दाय असं म्हटलं जातं. त्यामुळे या भाजीला dal gandori असा शब्द वापरला जातो किंवा असं नाव आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. पाणी कमी वाटत होतं म्हणून अजून यामध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी वाढवलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ही डाळ चार ते पाच शिट्ट्या घेऊन मस्त मऊ शिजवून घ्यायची आहे. एकीकडे कुकर होत आहे तोपर्यंत आपल्याला या भाजीसाठी काही साहित्य किंवा मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी काही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तव्यावर एक मोठा चमचा भरून मी तेल घातलेलं आहे आणि आता तेलावर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा उभा जाडसर कापून घेतलेला कांदा आहे. तर आता हा कांदा आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. या भाजीसाठी साहित्य भाजत असताना मंद मंद आचेवर भाजा, कारण साहित्य जसं तुम्ही भाजणार, जेवढ्या डार्क किंवा गडद रंगावर भाजणार भाजीला रंगही तसाच येईल आणि खूप जास्त काळं हे साहित्य तुम्ही होऊ दिलं किंवा खूप जास्त करपट रंगावर भाजलं तर भाजीची चव अर्थातच थोडीशी करपटच होईल. कांदा तुम्ही पाहू शकता छान इथे भाजला गेलेला आहे. तेल थोडंसं कांद्यासाठी जास्त घालायचं म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जातो आणि कांद्याला खूप जास्त चटकेही लागत नाही. मंद मंद आचेवर कांदा भाजून झाला. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप मी घातलेले आहे. एक मोठा चमचा भरून सुक्या खोबऱ्याचे काप आहे. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे आणि आता प्लेटवर काढून घेते.
त्यानंतर एक मूठ भरून किंवा एक मोठा चमचा भरून मी इथे शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे भाजत असताना सुद्धा यावर मी थोडंसं तेल घालते आहे. साधारण अर्धा चमचा मी तेल घातलं आणि शेंगदाणे मस्त आपल्याला खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. ही भाजी खानदेश पद्धतीने करत असताना थोडी वेगळ्या पद्धतीने तयार केली जाते, तेव्हा आपल्याला असं साहित्य भाजून घेण्याची गरज नाही. आज आपण ही भाजी खास मलकापूर पद्धतीने बनवतो आहे. मलकापूरमध्ये सुद्धा ही भाजी मोठ्या आवडीने आणि मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पार्टी साठी किंवा समारंभासाठी, भंडाऱ्यासाठी बनवली जाते. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि तवा छान गरम आहे. फक्त गरम तव्यावर आपल्याला एक मोठा चमचा भरून धणे आणि एक छोटा चमचा भरून मी इथे जिरं घेतलेलं आहे. धणे जिरं छान गरम तव्यावर हलकंच असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे, फक्त गरम तव्यावर दोघं वस्तू मी गरम करून घेतलेले आहे. धणे जिरे खूप जास्त भाजण्याची गरज नाही. आता सर्व साहित्य छान इथे भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. एक इंच आल्याचे तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. आलं घातलं, त्यानंतर भरपूर लसूण पाकळ्या घालायच्या आहे. साधारण पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घातल्या. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला मस्त रंग येतो आणि स्वादसुद्धा खूप छान येतो. थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. छान मऊ आणि बारीक असं हे वाटण तयार करायचं आहे. आणि आता आपल्याला भाजी तयार करायची आहे, त्यासाठी इथे कढईमध्ये तीन मोठे चमचे भरून मी तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक चमचा भरून जिरं, एक चमचा भरून मोहरी घातलेली आहे फोडणीसाठी. त्यानंतर तीन तमालपत्र घेतलेले आहे. तमालपत्र आणि एक इंच दालचिनीचा तुकडा फोडणीत घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा भरून हिंग आहे, हिंग घातला. कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्ता तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर तयार वाटण या तेलामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला दालचिनी आणि तमालपत्र वाटणासोबत वाटून घ्यायचे असतील तर तुम्ही वाटणासोबत सुद्धा वाटून घेऊ शकता. काही भागामध्ये यामध्ये खडा मसाला वापरला जातो. आता इथे सर्व वाटण मी तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडंसं वाटण होतं म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा फिरवून मी या भाजीमध्ये किंवा या कढईमध्ये सोडलेलं आहे. आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला किंवा हे वाटण असं परतून घ्यायचं आहे. आता वाटण परतून झालेलं आहे आणि इकडे कुकरसुद्धा शिट्या होऊन गार झालेला आहे. डाळ कशी शिजली ते सुद्धा दाखवते. डाळ अगदी छान मऊ शिजलेली आहे. रवीच्या मदतीने मस्त अशी ही डाळ आपल्याला मऊ घोटून घ्यायची आहे. खानदेश पद्धतीने ही भाजी तयार करत असताना या डाळीसोबतच कच्चा टोमॅटो, वांग, थोडासा पालक आणि मिरच्या, बाकी साहित्य तेच घेऊन शिजवून घेतलं जातं. आता डाळ छान मी ते घोटून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालून घेतलं आणि हे वरण इथे तयार झालेलं आहे.
आणि आता हा मसालासुद्धा इथे छान तयार आहे. आता यामध्ये अगदी सावकाश सावधानीने हे, अ, वरण आपल्याला सोडायचं आहे. कढई गरम आहे त्यामुळे अंगावर उडू शकतं म्हणून हळूहळू घालायचं आहे. आता व्यवस्थित, अ, भाजी हलवून घ्यायची आहे. आता यामध्ये अजून मी अर्धा ते एक ग्लास पाणी वाढवलेलं आहे. साधारण आठ ते नऊ लोकांना पुरेल एवढी भाजी मी त्या तयार केलेली आहे. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक ते दोन चमचा धणे पावडर घेतलेली आहे, धणे पावडर घातली. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. एक मोठा गरम मसाला घेतलेला आहे. जर तुम्हाला खडे मसाले वापरायचे असतील आणि खडे मसाले तुम्ही वाटणासोबत भाजून वाटून घेतलेले असतील तर तुम्हाला इथे गरम मसाला किंवा हा पावडर मसाला घालण्याची गरज नाही. एक मोठा चमचा भरून गरम मसाला मी इथे घातलेला आहे. कुठलाही साठवणीतला गरम मसाला तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता. आता ही भाजी खूप जास्त पातळ नसते, त्यासाठी मी इथे खूप जास्त पाणी घातलेलं नाही. ही भाजी थोडीशी घट्टसरच असते, दाटसरच असते, त्यामुळे पाणी जास्त घातलेलं नाही. आता भाजीमध्ये सर्व साहित्य घालून झालेलं आहे आणि भाजीला साधारण दहा ते पंधरा मिनिटं मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. मंद मंद आचेवर छान भाजी पूर्ण शिजल्यावर भाजी छान अशी दाटसर होते. भाजीला सुंदर असा रंग येतो. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग अगदी परफेक्ट आलेला आहे. तुम्ही भाजीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते कसं भाजलेलं आहे त्यावर सुद्धा भाजीचा रंग डिपेंड करतो, त्यानुसार रंग बदलू शकतो. भाजीला पूर्ण उकळी आलेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी ही झणझणीत मलकापूर पद्धतीने dal gandori, डाळ मिरची किंवा मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत तर अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आज आपण ही मलकापूर पद्धतीने झणझणीत अशी डाळ मिरचीची भाजी बनवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.